एक लोकप्रिय इन्फ्लुएन्सरने यूट्यूबवर पेनी स्टॉक रिकमेंड केला. हजारो लाखो लोकांनी त्याच्यात लाखो रुपये गुंतवले सुद्धा. स्टॉक काही दिवसात कोसळला आणि नंतर सेबीने त्या इन्फ्लुएन्सरला मार्केटचा बॅन ठोकला. मित्रांनो, असं का झालं? नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आजच्या या केस स्टडीच्या मालिकेत आपण पाहणार आहोत की हा जो सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्सर होता, त्या सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सरवर झालेली सेबीची कारवाई आणि त्यातून गुंतवणूकदारांनी काय शिकायला नेमकं हवं. आता यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, टेलिग्रामवर हजारो असे क्रिएटर्स फायनान्सचा कॉन्टेंट प्रत्येक दिवसाला डिलिव्हर करत असतात. त्यात बरेचसे असे जेन्युअन एज्युकेटर सुद्धा आहेत, पण अनेक जण डायरेक्ट स्टॉक बाईंग किंवा सेलिंगच्या टिप्स सुद्धा देतात. भारतीय कायद्यानुसार किंवा सेबीनुसार सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर शिवाय कोणीही स्टॉकच्या टिप्स देऊ शकत नाही. आता सेबीनुसार स्टॉक ॲडवाइस म्हणा, पोर्टफोलिओचे कॉल्स म्हणा, बाईंग सेलिंगचे रिकमेंडेशन म्हणा देण्यासाठी तुम्हाला एक RIA चं लायसन्स असणं आवश्यक आहे. हे लायसन्स स्वतः सेबी इश्यू करतं. काही influencer small cap penny stocks promote करतात, मग त्यांचे फॉलोअर जे असतात ते फॉलोअर्स त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतात, तो स्टॉक वाढतो सुद्धा आणि काही दिवसांनी इन्फ्लुएन्सर हे इन्सायडर सेल करतात आणि स्टॉक क्रॅश होतो. अशा वेळेला जे इन्व्हेस्टर असतात त्यांना खूप मोठा धक्का लागतो. काही जण ब्रोकर्स ॲप प्रमोट करतात, पण हिडन कमिशन जे असतं हे डिस्क्लोजच करत नाही. हे मिस सेलिंग म्हणून मानलं जातं. जर बघायला गेलं, जर तुम्ही एखादा ब्रोकरचा ॲप जर प्रमोट करत असाल तर तुम्हाला जे कमिशन भेटतं ते तुम्हाला डिस्क्लोज करणं गरजेचं आहे. आता याच्या काही एक्झाम्पल्स आहेत ते बघू. 2023 मध्ये SEBI versus P Ramesh and others या कंपनीवरती एक कारवाई झाली. टेलिग्रामवर त्यांचा स्टॉक टिप्स देणारा एक ग्रुप होता आणि त्याला जवळपास सेबीने 7.5 कोटीची पेनल्टी मारली. ही एक दुसरी केस आहे. 2024 मध्ये एक युट्यूब इन्फ्लुएन्सर होता. एका लोकप्रिय युट्यूब इन्फ्लुएन्सरला सेबीने बॅन केलं, कारण तो अनरजिस्टर्ड ॲडवायझर असून पण पेड स्टॉक रिकमेंडेशन देत होता. त्याचबरोबर तिसरी एक गोष्ट बघायला गेलं तर Bajaj Finance pump and dump केसमध्ये काही इन्फ्लुएन्सरने मिसलिडिंग टार्गेटेड प्राइस दिले होत्या, ज्यावर सेबीने इन्क्वायरी सुरू केली होती. एज्युकेटिंग आणि ॲडवायझिंग यातला फरक न समजणं, सेबी RIA लायसन्सची प्रोसेस न समजता ते टाळणं किंवा ते समजून न घेणं, क्विक फेम आणि ब्रोकरेजचे ॲफिलिएट इन्कम साठी मिसलिडिंग प्रमोशन करणं, लॅक ऑफ अकाउंटेबिलिटी असणं, फायनान्शियल इलिटरसी असणं आणि त्यातून मिळणारा कंटेंट. पण डायरेक्ट स्टॉक टिप्स देणं टाळा. पेड प्रमोशन, ॲफिलिएट डिस्क्लोजर करा. सेबी प्लस ASCIच्या गाईडलाईन्स वापरा. RIAच्या लायसन्स शिवाय इन्व्हेस्टमेंटच्या ॲडवायझरच्या टिप देणं हा गुन्हा आहे. युट्यूबवर पाहिलं म्हणून इन्व्हेस्टमेंट करणं हा खूप मोठा धोका असू शकतो. ॲडवाइस फक्त रजिस्टर ॲडवाइस कडूनच घ्या. ट्रान्सपरन्सी नसलेल्या चॅनल्स पासून सावध राहा.
फायनान्शियल एज्युकेशन घ्या, पण इन्व्हेस्टमेंट डिसिजन नेहमी योग्य चॅनलमधूनच घ्या. मित्रांनो, जर तुम्ही अशा पद्धतीच्या काही गोष्टी करत असाल आणि जर तुम्हाला या संदर्भातल्या टॅक्सच्या संदर्भात किंवा एखाद्या इन्कम टॅक्सच्या GSTच्या संदर्भात जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंटमध्ये त्या कळवा, ज्याची उत्तरं मी जास्तीत जास्त देऊ शकतो. धन्यवाद.